मतदारसंघातील उमेदवारीबाबत अद्याप महाविकास आघाडीतील प्रसंग मिटलेला नाही काय सांगाल आज जयंत पाटलांची तुमची भेट झालेली आहे पण या मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीतर्फे सर्वात सक्षम असा स्ट्रॉंग पॉवरफुल उमेदवार द्यावा असा आमचा सगळ्यांचा प्रयत्न चाललेला आहे त्याबद्दल थोडी चाचपणी चाललेली आहे ही जागा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस गटाकडे आहे त्यांनी हा निर्णय घ्यायचा आहे आमच्या सगळ्यांची ते चर्चा करतायत मुंबईलाही चर्चा झाली इथेही चर्चा होते पण आता निर्णय लागेल तेव्हा लागेल तोपर्यंत तो तालुक्यात तालुक्यामध्ये आम्ही हे मेळावे घेतो आहे आत्ता पाटणचा मेळावा झाला या थोड्या वेळानंतर कराड दक्षिणचा मेळावा आहे नंतर मग कोरेगाव वाईला देखील आम्ही मेळावा घेणार या सरकारमध्ये सक्षम उमेदवार म्हणून सध्या तुमच्या नावाची चर्चा आहे आणि तुम्ही उत्सुक आहात का या निवडणुकीसाठी बघा उमेदवारीबद्दल मी बिलकुल काही बोलणार नाही याची चर्चा आमची चालू आहे आता ही चर्चा अर्थातच बंद खोलीत होणारी काही व्यासपीठावर होत करता येणार नाही तर मला खात्री आहे या मतदारसंघामध्ये यशवंतराव चव्हाण यांची कर्मभूमी असलेल्या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत लोकसभेला कुठल्याही जातीवादी पक्षाचा उमेदवार कधी यशस्वी झालेला नाही ही परंपरा आम्हाला कायम ठेवायची आहे त्यामुळे सगळ्यांनी एकत्र येऊन ताकदीनं आम हा आमचा परिसर हा यशवंत विचाराचा परिसर आम्हाला कायम ठेवायचा आहे फुले शाहू विचारांचा परिसर आम्हाला कायम ठेवायचा आहे तो विचार जपायचा आहे त्या विचारावर मोठं आक्रमण आज जातीवादी पक्षाचं चाललेलं आपण पाहताय मला खात्री आहे अर्ज भरायला अजूनही दहा बारा दिवसाचा अवधी आहे तोपर्यंत निर्णय होईल त्याच्या आधी निर्णय होईल पण आम्ही मात्र आमची तयारी चालू ठेवली वंचित बिलकुल उमेदवारांच्या बद्दल काही चर्चा जाहीरपणे करू नका त्याबद्दल आदरणीय शरदचंद्रजी पवार जो निर्णय घेतील तो, तो महाविकास आघाडी राज्यातली महाविकास आघाडी मान्य करेल शेवटचा प्रश्न वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषद घेतलेली आहे सात ते आठ जागा या काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणते की तुमच्या वंचितमुळे पडल्या पण वंचित म्हणते की काँग्रेस राष्ट्रवादीमुळे आमच्या जागा पडलेल्या आहेत हे आकडे मागच्या निवडणुकीचे आकडे तुम्ही पाहिलेले आहेत काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेनेला किती मतं पडली बहुजन विकास आघाडी आणि एम आय एमला मिळून किती मतं पडली त्यामुळे कुणी कुणाच्या जागा पडल्या हे स्पष्ट आहे Okay, thank you for that.